आमच्याकडे जी दुर्दैवी घटना झाली, ही घटना दुसऱ्या कुणाच्याही घरात अशी घटना कधीही होऊ नये. आमच्या घरातला कर्ता पुरुष गेलाय हो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझा भाऊच राहिला नाही हो. आता दादाच नाही राहिला. क्या मायने रखता है? त्याचं दुःख, दादानी घेतलेले निर्णय, दादाची स्वप्न दादाबरोबरच गेली. मी कधीच आजपर्यंत कुणावर आरोप केले नाही, प्रत्यारोप. जेव्हा डेटा येतो त्या डेटा बेसवर मी बोलते. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझा भाऊच राहिला नाही हो. आता दादाच नाही राहिला. क्या मायने रखता है? त्याचं दुःख, दादानी घेतलेले निर्णय, दादाची स्वप्न दादाबरोबरच गेली. आणि आज माझा भाऊच नाही राहिला, त्याच्यामुळे आज कोण काय म्हणतंय मला काय फरक पडतो? मला खरंच सांगा. आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रात संभाजीनगरला ती बातमी आली आहे असं अनेक चॅनल्सवर सांगण्यात आलंय. म्हणजे ते आता त्यांच्या पक्षाने कुणाला कुठलं काय पद द्यायचं हा त्यांच्या पक्षाचा अधिकार आहे ना. एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांनी ठरवायचं कोणाला काय द्यायचं, तो त्यांचा अंतर्गत विषय आहे त्यांच्या पक्षाचा. मला खरंच याच्यावर काही फार बोलता येणार नाही, कारण का हा त्यांचा सगळ्यांचा तो अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी ते त्यांचे मित्रपक्ष, त्यांनी सगळ्यांनी काय करायचं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना. त्याच्यात मी कसं ढवळाढवळ करणार? आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाने काय निर्णय घ्यायचं, काय करायचं, तो अधिकार संविधानाने त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे तो त्यांचा इंटरनल इश्यू आहे. नाही, अनेक माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून ह्या बातम्या रोज येत आहेत. रोहितमध्ये अस्वस्थता आहे का? तर अर्थातच आहे. आम्ही त्याचा तो काका होता हो. त्याच्यामुळे जर एखाद्या मुलाला वाटत असेल की ह्याच्यात काहीतरी अस्वस्थ करणार आहे, आणि बऱ्याच लोकांचं तसं मत आहे, म्हणजे अमोल मिटकरींचं तसं मत आहे, मी वर्तमानपत्रातही वाचते, टीव्हीवरही बघते, आणि त्याच्यामुळे तो धडपड करतोय रोहित त्याच्यासाठी, आणि त्याला कुठेतरी अस्वस्थ वाटते आणि साहजिक आहे. असं जर त्याला वाटत असेल तर त्याच्यात काही गैर नाही. आणि महाराष्ट्र किंवा भारत सरकारकडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं होतं की आपण अहवालाची वाट बघूया, असं त्यांचं एक स्टेटमेंट आलं होतं. आणि मला असं वाटतं की ह्या आज पार्लमेंटमध्येही अरविंद सावंतजींचे मी मनपूर्वक आभार मानते आणि उद्धवजींचे मनपूर्वक आभार मानते की शिवसेनेने ताकदीने सातत्याने ह्याच्यावर एक चर्चा, सिव्हिल एव्हिएशन आणि दादाची ही जी घटना झाली दुर्दैवी, ह्याच्यावर एक चर्चा व्हावी पार्लमेंटमध्ये, ह्याच्यासाठी काँग्रेस पक्षाने शिवसेनेने ताकदीने आम्हाला तेव्हा साथ दिली. आणि अरविंदजींचा आम्ही जाहीर पुन्हा आभार मानते आणि उद्धवजींचे आणि अनिल देसाईंचे की त्या तिघांनी तो पुढाकार घेतला आणि त्यांनी स्पीकरलाही जाऊन भेटले, त्यांनी अडजर्नमेंट मोशनही मागितलं ह्याच्याबद्दल की पार्लमेंटमध्ये ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, आणि दुर्दैवाने होऊ शकली नाही. आता परत जेव्हा रिकन्व्हीन होईल तेव्हाही शिवसेना काँग्रेस नक्की त्याच्यात पुढाकार घेईल, आम्हाला साथ देईल.
आणि मला वाटतं बरेच प्रश्न आहेत ज्याची उत्तरं लोकांना पाहिजे. आणि आमच्याकडे जी दुर्दैवी घटना झाली, ही घटना दुसऱ्या कोणाच्याही घरात अशी घटना कधीही होऊ नये. आमच्या घरातला कर्ता पुरुष गेला आहे आणि ज्या पद्धतीने हे सगळं झालेलं आहे, खूप अस्वस्थ, दुःख. आणि कदाचित म्हणजे माझं तर म्हणते की लोक म्हणतात टाईम हील्स, काही अशी गोष्टी असतात जे काळी हील करत नाही.